आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्याकडून पत्रकार बांधवांचा सन्मान. हदगाव हिमायतनगर विधानसभा क्षेत्राचे शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना आमंत्रित करून त्यांचा यथोचित सत्कार केला आणि सन्मान व्यक्त केला. निवडणूक काळात सत्य बातम्या प्रकाशित केल्याबद्दल त्यांनी पत्रकार बांधवांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. हदगाव तालुक्यातील पत्रकार भवनाला भरीव निधी उपलब्ध करून देऊन आपल्या पुढील कार्यास सुरुवात करणार असल्याचा शब्द आमदार बाबुराव कदम यांनी उपस्थित पत्रकार बांधवांना दिलाय. तसेच तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचा पुढील 4 दिवसात जीवन विमा स्वखर्चाने काढून देण्याच्या सूचना त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना दिल्या. यावेळी आमदार कोहळीकर यांनी पत्रकार बांधवांशी संवाद साधत त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी आवश्यक प्रयत्न करण्याचे आश्वासन दिलं. या कार्यक्रमात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विवेक देशमुख, शिवसेना युवा नेते भास्कर वानखेडे, युवा जिल्हाप्रमुख संदेश सूर्यवंशी आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि SC STसाठी तर त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात सवलती आहे. त्याच्यामध्ये आपण पॉईंट निवडलेले हदगाव नगर परिषद, तामसा, हिमायतनगर, निवघा बाजार, मनाठा, बामणी फाटा, तळणी असे 7 ठिकाणी म्हाडाचे प्रोजेक्ट. जर आपल्याला एक 5 एकर जमीन मिळाली तर रो हाऊसप्रमाणे आणि 5 एकरच्या कमी जर मिळाली तर मग फ्लॅट सिस्टीमप्रमाणे. आणि एकदम तुम्हाला माहीत असेल, म्हाडाचे घरं बऱ्याच पत्रकार मंडळीला सुद्धा लॉटरी लागलेली आहे किंवा ते त्याच पद्धतीनं आपल्या इथं सुद्धा आम्ही प्रोजेक्ट आणायचं ठरवलेलं आहे, पण वेळ कमी पडल्यामुळं ते सँक्शन झाला नाही, अर्धवट अवस्थेत आहे. त्याचा पाठपुरावा करून 100% मी म्हाडाचा प्रोजेक्ट आणू आणि ज्यांना कोणाला त्याच्यात घरं पाहिजे त्या याच्यामधून आपण परवडेल अशा. आणि जर कुठंच जर जमीन म्हणजे आपल्याला उपलब्ध झाली नाही त्या पत्रकार भवनला, तर आपला दुसरा एक प्रोजेक्ट मंजूर झाला, त्याचं टेंडरसुद्धा झालेलं आहे. ते म्हणजे 158 गाळ्याचा इथला व्यापारी संकुल. त्याच्यात कुठल्या एखाद्या माळ्यावर एक फ्लोवर त्याच्यातले एक दुकान आपल्यासाठी एक समजा शटर पत्रकारासाठी जर नगरपंचायतमध्ये आपल्या नगरपालिकेमध्ये जागा नाही मिळाली तर आपण तिथंसुद्धा व्यवस्था करू. आणि कायमचं 60 वर्षाच्या लीजवर आहे, पण ते कायमस्वरूपी नाही, 60 वर्षाच्या लीजवर आहे.
Deepak Suryavanshi, star Maharashtra news, Hadgaon.